नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण उन्हाळी कोथिंबीर याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कोथिंबीरीचा जर विचार केला तर वर्षभर चालणारं हे पीक आहे. देशात सर्वच राज्यामध्ये याची लागवड आपण केलेली पाहायला मिळेल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हवामान, जमीन निवडणं, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड व रोगाचं व्यवस्थापन, बीज प्रक्रिया, काढणी या सर्व मुद्द्यांची माहिती आपण सविस्तरपणे घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला माहिती चांगली मिळणार. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट येतो की हवामान. हे पीक कोणत्याही हवामानामध्ये येते. अति पावसाचा भाग जर वगळला तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही वातावरणामध्ये आपण याची लागवड करू शकतो. मित्रांनो, जर पीक आपण उन्हाळ्यामध्ये घेत असाल तर या ठिकाणी छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर जर तापमान गेलं तर पिकाची जी वाढ आहे ही कमी होत असते. यामध्ये जमीन आपल्याला कशा पद्धतीने निवडायची, तर जमीन निवडते वेळेस आपल्याला मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आपल्याला निवडायची आहे. याचा एक फायदा असतो की भारीची जी जमीन आहे ही थोडी उन्हाळ्यामध्ये थंड राहते आणि त्यामुळे पीक हे आपलं चांगल्या पद्धतीने येऊ शकते. तसंच मित्रांनो, रान आपल्याला कशा पद्धतीने नीट करायचं आहे, तर यामध्ये आपल्याला जास्त तर काही करण्याची गरज नाही. पूर्वीचं पीक काढल्याच्या नंतर काळी कचरा वेचून आपल्याला एक नांगरणी आणि दोन वखरण्या करून आपण याचं रान नीट करू शकतो. हंगामाचा जर विचार केला तर खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तिन्ही हंगामामध्ये या पिकाची लागवड आपण करू शकतो. पण उन्हाळ्यामध्ये जर याची लागवड करायची झाली तर एप्रिल ते मे महिन्यामध्ये याची लागवड केली जाते. पण मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये लगन सराईचा जर विचार केला तर या ठिकाणी आपण याची लागवड मार्चमध्ये करायला पाहिजे. एकरी बियाणाचा जर विचार केला तर जवळपास बत्तीस ते पस्तीस किलो बियाणं आपल्याला लागते. आणि मित्रांनो, बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रिया करण्यासाठी पेरणीपूर्वी आपल्याला चप्पलच्या किंवा लाकडी फळीच्या साहाय्याने आपल्याला हे बियाणं फोडून घ्यायचं आहे आणि रात्री बारा घंटे आपल्याला पाण्यामध्ये उबदार ठिकाणी याला मुरू घालायचं आहे. मित्रांनो, हे मुरू घातल्यामुळं उगवणीसाठी लागणारा पंधरा ते वीस दिवसचा जो कालावधी आहे त्याऐवजी आठ ते दहा दिवसामध्ये याची उगवण होते आणि याचा फायदा आपल्याला काढणीसाठी होत असतो. तसंच मित्रांनो, पेरणीची पद्धत, तर यामध्ये आपण सपाट वाफे पाडून याचं मातीमध्ये मिक्स करून आपण बियाणं फेकू शकतो. पण आपल्या शेतामध्ये जर तण जास्त निघत असेल तर या ठिकाणी सपाट वाफ्यावर आपण खुरप्याच्या साहाय्याने रेषा ओढून या ठिकाणी त्याची पेरणी करू शकतो. किंवा मित्रांनो, उभे वाफे पाडून त्या ठिकाणी कांद्याचं पेरणी यंत्र वापरून आपण त्याची पेरणी पण करू शकतो. तसंच मित्रांनो, तर बियाण्याची निवड शक्यतो आपल्या जवळच्या शेतकऱ्यापासून तसंच जवळच्या कृषी केंद्रावाल्यापासून करायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या क्वालिटीचं बियाणं मिळणार आहे. मित्रांनो, जर आपण घरचं बियाणं वापरत असाल तर तीन सीझनच्या बाद आपण हे बियाणं बदलायला पाहिजे. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण उन्हाळी कोथिंबीर घेत असतो त्यावेळेस आपल्याला खताचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर खताचं व्यवस्थापन जर करायचं झालं तर शेवटच्या पाळीच्या वेळेस आपल्याला दहा ते पंधरा बैलगाड्या चांगलं कुजलेलं शेणखत आपण आपल्या जमिनीमध्ये मिसळून घ्यायला पाहिजे. आणि पेरणी करताना आपल्याला या ठिकाणी एक बॅग पंधरा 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 या खताचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तसंच मित्रांनो, उगवणीनंतर पहिल्या पाण्याला आपल्याला या ठिकाणी वीस ते पंचवीस किलो युरिया आणि चार किलो जिंदा या दोन खताची एकमेकाला कोटिंग करून आपल्या उगवणीनंतरच्या पहिल्या पाण्याला आपल्याला हे खतं फेकायचे आहे. तसंच मित्रांनो, जर आपण याचा खोडवा घेत असाल तर खोडवा घेत असते वेळेस आपल्याला कापणी झाल्याच्या नंतर पहिल्या पाण्याला पंचवीस किलो युरिया आणि चार किलो जिंदा एकत्र कोटिंग करून आपल्याला या ठिकाणी फेकायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जे जिंदा वापरत आहे, जिंदामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला चांगले फुटवे आलेले. मित्रांनो, पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये आपण हे पीक उन्हाळ्यामध्ये घेत असल्यामुळं कोथिंबीरीला पाणी घेणं खूप गरजेचं आहे आणि पाणी देत असताना आपल्याला रेन पाईप तसंच मिनी स्प्रिंकलरचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून काय आहे की मोठ्या स्प्रिंकलरच्या साहाय्यानं आपण जर पाणी दिलं तर त्या ठिकाणी माती उडून आपल्या पिकावर जाऊ शकते आणि पीक खराब होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे मिनी स्प्रिंकलर असेल किंवा रेन पाईपचा आपण वापर करून याचं पाण्याचं व्यवस्थापन करायचं. तसंच किडीचा व रोगाचं व्यवस्थापन. तर मित्रांनो, फारसं आपण पाहतो की कोथिंबीर या पिकामध्ये फारसं किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, तरी सुद्धा यामध्ये मर, करपा आणि भुरी या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कुठं मोठं दिसणं चालू होत असतो. मर, करपा आणि भुरीच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी आपण थायफाईड मिथाईल, आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल तसंच कार्बेन्डाझिम, मेटॅलेक्झिन मँकोजेब किंवा एम पंचेचाळीस अशा बुरशीनाशकाचा वापर करून आपण या ठिकाणी रोगाचं व्यवस्थापन करू शकतो. तसंच मित्रांनो, काढणी. तर काढणी हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला जर वेळेवर काढणी जर केली तर नक्कीच आपल्याला चांगला भाव मिळणार आहे. मित्रांनो, पेरणीपासून दोन महिन्याला या ठिकाणी आपल्या पिकाला फुलं लागणं चालू होतात आणि फुलं लागण्यापूर्वीच आपल्याला याची काढणी करावी लागते. हिरवा आणि कोवळा असताना आपल्याला पिकाची काढणी करायची आहे. जमिनीपासून पंधरा ते वीस सेंटीमीटर झाल्याच्या नंतर आपण याची कापणी करू शकतो. तसंच याला आपण उपटून पण घेऊ शकतो. जर आपल्याला खोडवा घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपण याची कापणी करूनच याची काढणी करायची आणि जर नंतर खोडवा घ्यायचा नसेल तर आपण याला उपटून. याचा टनामध्ये जर उत्पन्नाचा विचार जर केला तर जवळपास खरीप आणि रब्बी हंगामामध्ये आपल्याला दहा ते पंधरा टन उत्पादन निघत असते, पण उन्हाळ्यामध्ये याचं उत्पादन आपल्याला थोडं कमी येत असते, तर ते उत्पादन सहा ते आठ टन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर याचा आर्थिक विचार जर आपण केला तर मित्रांनो, एका एकरामध्ये साडेतीनशे कॅरेट आपलं उत्पादन निघत असते आणि कमीत कमी जर भाव आपण जर पकडला दोनशे रुपये जरी प्रति कॅरेट आपण जर भाव पकडला तर या ठिकाणी आपल्याला सत्तर हजार रुपये होतात. आणि मित्रांनो, एका एकरासाठी वीस ते एकवीस हजार रुपये आपल्याला खर्च येत असतो आणि हा खर्च वजा जाता एकोणपन्नास ते पन्नास हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा होत असतो. पण जर आपल्याला भाव साडेतीनशे रुपये जर मिळाला तर याचे एक लाख बावीस हजार रुपये होतात आणि एक लाख बावीस हजारातून जर एकवीस ते बावीस हजार रुपये जरी आपण वजा केले तर निव्वळ नफा आपल्याला एक लाख रुपये होतो. मित्रांनो, अतिशय कमी खर्चामध्ये आणि अतिशय कमी दिवसामध्ये येणारं हे पीक आहे. हे पीक जवळपास पेरणीपासून पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हे काढायला रेडी होते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन जर असाल तर नक्कीच अशा नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.